उद्याच्या निवडणुकीत काय काय वाटप केलं जाईल, तर कबाबचं वाटप केलं जाईल, शबाबचं वाटप केलं जाईल आणि त्याबरोबर महात्मा गांधीही वाटप केला जाईल, अशी परिस्थिती आहे. याला जर बळी पडला तर आरक्षण सोडा हे संविधानही गेलं म्हणून समजा, असं मोठं विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. नमस्कार, मी सुबोध, बोध मराठी टीव्ही मध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. हे बघा, आरक्षण हे सर्वांनाच पाहिजे आहे, पण देणाऱ्याची पण इच्छा असायला पाहिजे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी ओबीसी एल्गार मेळाव्यात मोठं वक्तव्य केलं आहे. ओबीसी आणि मराठा भांडण सुरू आहे. ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं हे आता राजकीय दृष्टिकोनातून मान्य झालं आहे. आता ते टिकवण्याचं राजकारण करावं लागेल. 2 महिन्यात लोकसभेच्या निवडणुका आहेत. लोकसभेत ओबीसींचे 12 ते 13 खासदार गेले नाही तर आरक्षण टिकवणं कठीण राहील आणि मराठ्यांना ही आरक्षण पाहिजे असेल तर आंबेडकरांची वंचित सोबत निवडणूक लढली पाहिजे. मग भुजबळांसारखी किती माणसं लढली तरी आपल्याला ठेंगाच मिळेल, असा मोठा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. आणि हो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, अशा महत्त्वाच्या विषयांवर आपले व्हिडिओज असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, जर तुम्हाला महत्त्वाची वाटत असेल तर तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, त्यानेच आम्हाला आणखी व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. येऊया आपल्या विषयाकडे. तर आरक्षण सोडा हे संविधानही गेलं म्हणून समजा. उद्याच्या निवडणुकीत काय काय वाटप केलं जाईल, तर कबाबचं वाटप केलं जाईल, शबाबचं वाटप केलं जाईल आणि त्याबरोबर महात्मा गांधीही वाटप केला जाईल, अशी परिस्थिती आहे. याला जर बळी पडला तर आरक्षण सोडा हे संविधानही गेलं म्हणून समजा. महात्मा फुले यांना जाऊन किती वर्ष झाली? 150 वर्ष तर झाली. आजही त्यांना शिव्या घातल्या जात आहे. आजही त्यांची निंदा नालसी केली जात आहे का? फुले थांबवताना आजही चेष्टा केली जात आहे का? तर या देशात गुलामीची जी व्यवस्था होती, जातीप्रतीची व्यवस्था होती, स्त्री शिक्षणाविरोधी व्यवस्था होती, ती उलटवून टाकण्याची त्यांनी सुरुवात केली आणि बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून कायम स्टॅम्प मारला. ही व्यवस्था परत येणार नाही याची तजवीज केली असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. 2024 मध्ये आपल्याला युट्यूबवर एक क्रांती घडवायची आहे. प्रत्येकाचं स्वतःचं युट्यूब चॅनल असावं हे उद्दिष्ट ठेवून काम करायचं आहे. प्रत्येकाला काम किंवा नोकरी देण्याच्या उद्देशाने सरकारने खूप धोरणे आखली, पण कुणाला काही नाही मिळाले आणि काही मिळण्याची अपेक्षाही करू नका. युट्यूब एक असं सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे जे प्रत्येकाला काम किंवा नोकरी देऊ शकतं. त्यासाठी काय करायला पाहिजे काय नाही हे मी सुबोध बोध मराठी टीव्ही तर्फे तुम्हाला कळेलच. आणि हो, 1 लाख सदस्यांपर्यंत पोहोचणे हे बोध मराठी टीव्ही तर्फे निश्चित एक महत्वाकांक्षी उद्दिष्ट आहे आणि ते साध्य करण्यासाठी तुमची मदतीची गरज आहे. त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बिलकुल फ्री आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतो आहे, संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही. हीच वेळ आहे. आता जर तुम्ही प्रकाश आंबेडकर सोबत नाही आलात तर संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही.
महात्मा फुले असतील, शाहू महाराज असेल, बाबासाहेब असतील, यांच्याबद्दल आठवड्यातून 2-4 वेळा कायम विटंबन करणारं लिखाण छापून येत जातं. कारण इथली वर्णव्यवस्था जी होती, जात व्यवस्था होती, ती उद्ध्वस्त झाली आणि समतेची व्यवस्था सुरू झाली. आज तीच लढाई पुन्हा सुरू झाली आहे. ज्यांना तुम्ही उद्ध्वस्त केलं आज तेच पुन्हा म्हणत आहेत की आम्ही सत्तेत आलो तर संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही, असं आंबेडकर म्हणाले. या संविधानामुळे काय झालं तर 18 बलुतेदार आणि 12 बलुतेदार हा सत्तेत जाऊ लागला. त्याला ते बंद होतं, ते मोडलं, ते शिवाजी महाराजांनी मोडलं. इतर कोणत्याही राज्यात ती ताकद नव्हती. त्यामुळे सामाजिक स्वातंत्र्य जोपर्यंत आहे तोपर्यंत शिवाजी महाराज जिवंत राहतील. लोकांच्या मनात शिवाजी महाराज जिवंत राहतील, लोकांच्या विचारांमध्ये जिवंत राहतील. त्यामुळे ही व्यवस्था ठेवायची की नाही याचा निर्णय घ्यावा लागेल. त्यासाठी समाज व्यवस्थेत भांडण सुरू झालं आहे, असा दावा प्रकाश आंबेडकरांनी केला. शक्य असल्यास तुमच्या हितचिंतकांना ही व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हो, बिलकुल फ्री आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.